खासदार झालो, कुणी आमदार झालो, कुणी मंत्री झालो, उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री, सगळी काही पदं मिळाली आम्हाला. पण आमच्याकरता काम करणारे जे कार्यकर्ते त्यांची निवडणूक आहे. एक तर 4 वर्ष निवडणुका झाल्या नाही. वास्तविक 2022ला व्हायला पाहिजे होत्या, त्या 2026 मध्ये आता होत आहे. महायुतीला आम्हाला लोकसभेला 31 जागा आमच्या पराभूत झाल्या, अवघ्या 17 जागा आल्या. त्यावेळेस त्यांना सगळ्यांना ईव्हीएम चांगलं वाटलं. आम्ही ईव्हीएम बद्दल काही बोललो नाही, कारण तो जनतेने दिलेला कौल होता. परंतु तोच लाडक्या बहिणींच्या निर्णयामुळं आणि शेतकऱ्यांच्या निर्णयामुळं बदल झाला 5 महिन्यांनी, की लगेच ईव्हीएम ला दोष द्यायला सुरुवात केली. आपल्या 29 महानगरपालिकेच्या निवडणुका जाहीर केलेल्या आहेत.
पकड माझा फोन येतोय, फोन
त्या निवडणुका जाहीर झालेल्या असल्यामुळं सगळ्याच राजकीय लोकांचे कार्यक्रम बदलले. आमचाही शेवटचा कार्यक्रम झाल्यानंतर मी माझ्या दुसऱ्या दौऱ्यावर जाणार होतो, परंतु मग मी इथं थांबलो. माझ्या नंतर मी सर्किट हाऊसला जाणार होतो, परंतु आचारसंहिता त्यांनी डिक्लेअर केली की सुरू होती, त्याच्यामुळे मग मी इकडं आलो. आणि इकडं वेगवेगळ्या भागातले लोक, सोलापूर जिल्ह्यातले, आमच्या सांगली मिरज कुपवाड परिसरातले, पुण्यातले, पिंपरी चिंचवडमधले असे लोक येत होते, भेटत होते. उद्या पण सकाळी 7 वाजल्यापासून मी ह्या सगळ्यांना वेळ दिलेला आहे. काहींना कुठल्या प्रभागाच्या बद्दल काही सांगायचं आहे, काहींचं वेगवेगळी मतं. निवडणुका म्हटल्यानंतर कसं झालं पत्रकार मित्रांनो, आमच्या निवडणुका झाल्या, कोणी आम्ही खासदार झालो, कोणी आमदार झालो, कोणी मंत्री झालो, उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री, सगळी काही पदं मिळाली आम्हाला. पण आमच्याकरता काम करणारे जे कार्यकर्ते त्यांची निवडणूक आहे. एक तर 4 वर्ष निवडणुका झाल्या नाही. वास्तविक 2022ला व्हायला पाहिजे होत्या, त्या 2026 मध्ये आता होत आहे. नवीन कार्यकर्त्यांना वाटतं की आपल्याला संधी मिळावी. बऱ्याच जणांनी आणि त्याच्यात खूप जणांना फार त्याच्यामध्ये कष्ट घ्यावे लागले की आता निवडणुका लागतील म्हणून कुणी कुणी प्रयत्न केले, परत निवडणुका पुढे गेल्या. असं करत करत या जरा सगळ्यांना म्हणजे जे इच्छुक उमेदवार होते त्यांना जरा त्रासच झालेला, ही गोष्ट खरी आहे. पण आता खऱ्या अर्थाने निवडणुका लागल्यात आणि ह्याच्यानंतर माझ्या माहितीप्रमाणे जिल्हा परिषद, तालुका पंचायतीचा सुप्रीम कोर्टाने जो निकाल दिलेला आहे की 50%च्या आतमध्ये आरक्षण पाहिजे, त्याच्यात विशेषतः आपल्या विदर्भातल्या, नंतर मराठवाड्यातल्या 2 आणि विदर्भातल्या बहुतांशी आणि आपल्या उत्तर महाराष्ट्रातल्या काही अशा ह्या निवडणुकांचं 50%च्या आतमध्ये आरक्षण आणतील निवडणूक आयोग, कारण सुप्रीम कोर्टाचेच आदेश आहेत. ते झाल्यावर त्याही जाहीर. त्याच्यामध्ये त्यांनी जे काही मला त्यांनी काय सांगितलं ते माहिती नाही, परंतु ते त्यांनी सांगितलं याचा अर्थ चर्चा होऊनच झालेला असेल म्हणूनच ते बोलले.
तुमच्याशी झाली असेल ना दादा चर्चा?
अरे बाबा, मी इथला कार्यक्रम संपल्या संपल्या इथं आलो.
चर्चा झाली का या संदर्भात?
मी टीव्ही पण बघितला नाही किंवा काही मला माहित नाही मुख्यमंत्र्यांनी काय स्टेटमेंट केलं. मी तर तुम्हाला म्हणतोय की मुख्यमंत्र्यांचं स्टेटमेंट जे झालेलं आहे ते निश्चितपणे आम्ही अनेकदा एकत्र बसतो, चर्चा करतो, त्याच अनुषंगाने त्यांनी केलं असेल.
की पुणे आणि पिंपरी चिंचवड मध्ये हा
अरे बाबा, अनेक विषयाच्या बद्दल आम्ही चर्चा करतो. त्यांनी आता काय तुम्हाला सांगितलं हे मला माहिती नाही, पण तरी देखील मी सांगतो की त्यांनी सांगितलं याचा अर्थ विचारपूर्वकच त्यांनी स्टेटमेंट केलं असेल.
ते असं म्हणाले, ते म्हणाले अजित पवार.
अरे बाबा, आत्ता निवडणूक जाहीर झाली, तुला काय कळ, जरा कळ काढ, जरा कळ काढ, पेशन्स ठेव, पेशन्स ठेव सारखं.
दादा, दादा शिवसेना
त्यामध्ये ऐक ना, आता 4 वाजता का 5 वाजता डिक्लेअर झालंय. आता सगळीकडं त्याचा बोबाटा झालेला आहे. आता बरेच जण वेगवेगळ्या ठिकाणी उमेदवारी मागण्याचा प्रयत्न करतायत आणि वेगवेगळे पक्ष कसे प्रभाग स्ट्रॉंग होतील अशा प्रकारचा प्रयत्न करतायत. आता ते आम्ही काय केलं, मागे 15 वर्ष लोक महाविकास आघाडीमध्ये काम करत असताना आम्ही आणि काँग्रेसवाले काय करायचो किंवा आमचे मित्रपक्ष शेका पक्ष होता तेव्हा किंवा इतर RPI Athawale साहेब तेव्हा आमच्या बरोबर काही काळ होते, तर त्या काळामध्ये आम्ही स्थानिक जी काही जिल्हा असेल किंवा कॉर्पोरेशनला स्थानिक शहर असेल तिथल्या जिल्हाध्यक्षांना आणि तिथल्या जे काही आजी माजी पदाधिकारी, आमदार, खासदार यांना तो अधिकार द्यायचो की तिथली एक राजकीय परिस्थिती बघून तुम्ही तुमचे निर्णय घ्या आणि तशा पद्धतीनं ते निर्णय घ्यायचे आणि निवडणुका व्हायच्या. मी त्याच्यामध्ये त्यांच्याशी बोलीन की बाबा असं पत्रकार मित्र विचारत होते, कारण माझं त्यांचं बोलणं काल आम्ही दोघ जण नागपूरहून येताना त्याच्या संदर्भामध्ये काही बोलणं झालेलं आहे, परंतु त्यांनी काय बोलावं तुमच्या समोर हा त्यांचा सर्वस्वी अधिकार आहे. पण तुम्ही आता हे मला प्रश्नच विचारताय तर त्याच्याबद्दल पत्रकार मित्रांनी पुण्याच्या अशा अशा प्रकारचा प्रश्न विचारला तर तुम्ही शिंदे साहेबांचं नाव घेतलं, माझं नाव घेतलं नाही, त्याच्यामुळं त्यांना एक बातमी त्याच्यातनं होऊ शकते किंवा तुमच्या कुणाच्या सूत्रांच्या माहितीनुसार ते
सूत्र नाही,
सीएम बोलले की
नाही. अरे पण ते तसं बोलले, परंतु तुम्ही त्याचा अर्थ मराठी भाषेचा कसा अर्थ काढावा तसा काढता येते.
तुमचा दादा नाव नाही घेतलं तुम्ही माहिती
ठीक आहे, मुख्यमंत्र्यांनी सांगितलं ना, मुख्यमंत्र्यांनी विचारपूर्वकच उत्तर दिलेलं आहे.
तुमच्यामध्ये मैत्रीपूर्ण लढत होणार.
मैत्री त्यामध्ये तुम्हालाही माहिती आहे की 25 वर्ष ती महानगरपालिका मी सांभाळलेली. तुम्ही अनेक पत्र, तेव्हा तुम्ही पत्रकार पण नव्हता, तुम्ही विद्यार्थी होता आणि त्याच्यातनं त्यावेळेस त्या शहराचा कसा सर्वांगीण विकास केला हे आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे.
परंतु दुर्दैवाने माझ्यातलेच बरेच जण 2017ला बाजूला गेले आणि त्यामुळं तिथं भाजपचं महानगरपालिका आलेली आपण पाहिली की आम्ही महाविकास आघाडीमध्ये साधारण त्या त्या जिल्ह्यावर अधिकार द्यायचो. आता जिल्ह्यात कोण कोण काय काय ठरवतंय ते माझ्याकडे माहिती येईलच ना. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी तुम्हाला मला जो सुसंस्कृतपणा शिकवला आणि राजकारणामध्ये सत्ताधारी विरोधक हे चालत असतं, परंतु पातळी कुठली ठेवायची असते ह्याचं भान सर्वच राजकीय पक्षांनी ठेवलं पाहिजे. वास्तविक आज देशाचे ते पंतप्रधान आहेत. देशाच्या पंतप्रधानांच्या बद्दल अशा प्रकारचे अतिशय ही विकृतीच म्हणावी लागेल. विकृत भाषा वापरायची, विकृतपणा दाखवायचा हे काही बरोबर नाहीये. ही आपल्या भारताची संस्कृती नाही, ही आपल्या भारताची परंपरा नाहीये. ह्याचे वास्तविक त्यांनी हे जे कोणी वक्तव्य केलं त्याच्याबद्दल ताबडतोब त्या पक्षाच्या लोकांनी सांगितलं पाहिजे, त्याच्याबद्दल माफी मागितली पाहिजे, दिलगिरी व्यक्त केली पाहिजे. आणि अशा वक्तव्याशी आम्ही अजिबात सहमत नाहीये. शेवटी ते देशाच्या 140 कोटी जनतेचे पंतप्रधान आहेत, त्यांचा आदर आपण सगळ्यांनी पाहिजे. कोणी एकत्र आलं आणि कोणी विभक्त राहिलं तरी शेवटी जनतेच्या मनात जे असतं ते घडत असतं. जनता जनार्दन हे सर्वस्व आहे, ते ठरवतात कुणाचं बटन दाबायचं आणि कुणाला निवडून आणायचं. काय होतं, मी अलीकडे एक बघितलं की निवडून एखादा पक्ष आला आणि त्यांना योग्य वाटलं तर ते म्हणतात की हे चांगलंय, काय तुमचं EVM चांगलं आहे.
EVM.
अरे काय EVM चांगलं आहे अशा पद्धतीनं काहीतरी ते बोलतात. आणि जर नाही म्हटलं तर पराभूत झाले की म्हणायचं EVM वर दोष ढकलायचा, हे पण बरोबर नाही. कारण तुम्ही बघा ना, महायुतीला आम्हाला लोकसभेला 31 जागा आमच्या पराभूत झाल्या, अवघ्या 17 जागा आल्या. त्यावेळेस त्यांना सगळ्यांना EVM चांगलं वाटलं. आम्ही EVM बद्दल काही बोललो नाही, कारण तो जनतेने दिलेला कौल होता. परंतु तोच लाडक्या बहिणींच्या निर्णयामुळं आणि शेतकऱ्यांच्या निर्णयामुळं बदल झाला 5 महिन्यांनी की लगेच EVM ला दोष द्यायला सुरुवात केली. पण एक गोष्ट मी मान्य करीन, काही काही ठिकाणी दुबार नावं, तिबार नावं किंवा एका मतदारसंघातली नावं दुसऱ्या भागात, अशा गोष्टी झाल्या आणि त्याचा अनुभव सगळ्यांनीच घेतला. म्हणजे याच्याबद्दल मी रवींद्र चव्हाण साहेबांचं पण स्टेटमेंट ऐकलं, माझ्याकडे पण बऱ्याच तक्रारी आल्या. मी पण माझ्याकडे तक्रार आल्यानंतर त्या जिल्ह्यातल्या जिल्हाधिकाऱ्यांना सांगायचो की तपासून घ्या, किंवा माझ्याकडे पण काही असे पुरावे दाखवले गेले, फोटो तोच पण तीन ठिकाणी तीन नावं, उगीच किरकोळ असा बदल अशाही पद्धतीनं झाल्या. आमचं म्हणणं की असं ज्यावेळेस होतं त्यावेळेस याद्या बनवणाऱ्या अधिकाऱ्यांनी आणि निवडणूक आयोगाने त्या पूर्णपणे पारदर्शक कशा राहतील. त्याच्यामध्ये कधी कधी समजा एखादा एरिया मला मतदान करणारा नसेल तर तो अख्खाच्या अख्खा उचलतात आणि शेजारी देतात टाकून आणि तेवढी नावं कमी करतात. आणि मग ज्यावेळेस वोटिंगच्या वेळेस तो मतदार जातो त्याच वेळेस त्याला कळतं, अरे माझं नाव नाही, माझं नाव नाही. मग कोणतरी सांगतं, अरे तुझं नाव पलीकडे आहे. असं पण होता कामा नये. लोकशाही पद्धतीनं संविधानाने जो अधिकार आपल्याला दिला त्या पद्धतीनं निवडणुका व्हाव्यात हे माझंही स्पष्ट मत. अरे त्याच्या संदर्भात तूच म्हणतो की मुख्यमंत्र्यांनी असं असं उत्तर दिलं.
त्यांनी पण म्हटलं, ते म्हटले की मैत्रीपूर्ण.
आता मग मुख्यमंत्री आज सर्वसर्व आहेत भारतीय जनता पक्षाचे, त्याच्यावर त्यांनी सांगितल्यावर तसंच होणार ना.
तुम्ही.
त्या संदर्भात मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे तेच फायनल असेल. त्या संदर्भात मी त्यावेळेस काही करून पिंपरी चिंचवड महानगरपालिका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आणण्याच्या करता मी माझं सर्वस्व पणाला लावतो. तेव्हा का कुणी काय बोलावं हा प्रत्येकाला बोलण्याचा अधिकार आहे, परंतु आम्हाला अनेकदा तक्रारी आलेल्या होत्या की एखाद्या जमिनीची नोंदणी करत असताना त्याच्यावर जेवढं काही स्टॅम्प ड्युटी भरायला पाहिजे तेवढी भरली जात नाही आणि मग ते पार डायरेक्ट जातं कोर्टाकडं. वास्तविक सहकारामध्ये जसं एखादी गोष्ट त्या खात्याच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी वेगळी काही केली तर त्याच्याबद्दल मंत्र्यांना हेरिंग घेण्याचा अधिकार असतो, तो अधिकार ठेवला. आणि त्याच्यानंतर त्यांनी कुठलाही निर्णय दिला तर महसूल मंत्र्यांच्या निर्णयाच्या विरोधात तुम्हाला हायकोर्टामध्ये जाण्याचा अधिकार आहेच, तो अधिकार कोणी काढून घेऊ शकत नाही. जो निर्णय आपल्या विधिमंडळाने घेतला, दोन्ही सभागृहांनी घेतला, त्याच्यात ते बिल पास झालंय. मध्ये काहीतरी अधिवेशनाच्या काळामध्ये काही अधिकारी यांना सस्पेंड केलं असं काहीतरी चंद्रशेखर बावनकुळे साहेबांनी जाहीर केलं, त्याच्याबद्दल ते सगळी माहिती घेतील. त्याच्यात जर घेतलेला निर्णय हा चुकीचा ठरलेला असेल तर ते मागे घेतील आणि त्या निर्णयामध्ये तथ्य असेल तर ते पुढची कारवाई करतील.
दादा केले.
अरे मी काम केलंय म्हणून काय सगळंच तू याच्याबरोबर काम केलं म्हणजे सगळं तुला याचं माहिती आहे. मला काय माहिती आहे त्यांनी कशामुळे हे स्टेटमेंट केलं, त्याला ते अर्थहीन स्टेटमेंट आहे असं माझं स्वतःचं मत. ज्या वेळेस एखाद्या बद्दलचा निर्णय पोलीस घेतात चौकशी करण्याचा, तो चौकशी करण्याचा त्यांचा अधिकारच आहे. त्यावेळेस त्यांनी चौकशी करायची असते, ज्यांची चौकशी करायची असते त्यांनी सगळी म्हणजे पूर्णपणे त्यांना चौकशी करायला सहकार्य करायचं.